कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची आढावा बैठक संगमनेरच्या शासकीय विश्रामगृहात पार पडली. या बैठकीचं अध्यक्षस्थान संघटनेचे नवनिर्वाचित अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख यांनी भूषवलं. नोव्हेंबर महिन्यात पंढरपूर येथे राज्यस्तरीय दोन दिवसीय अधिवेशन आयोजित केलं जाणार आहे.
मोठ्या प्रमाणात चालू आहे.
या अधिवेशनासाठी सर्व पदाधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती बंधनकारक असून आयोजकांना नियोजन सोयीस्कर व्हावं, कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत नावनोंदणी करणं आवश्यक असल्याचं गडाख यांनी सांगितलंय. संघटनेच्या वतीनं संगमनेर शहरामध्ये स्वागत फलक लावले जाणार असून त्यासाठी योग्य जागा शोधण्याचं ठरवलं गेलंय. तर प्रत्येक सदस्याला लवकरच ओळखपत्र वितरित केलं जाणार आहे. आगामी काळामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या सदस्यांसाठी अपघाती विमा कवच लागू केलं जाणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गडाख यांनी दिली आहे.
पंधरा किंवा सोळा आणि बावीस किंवा तेवीस या दोन तारखांमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. आपली नोव्हेंबर महिन्यात त्या दोन तारखांपैकी एक तारखेला अधिवेशन असणार आहे संघटनेचं आणि ते आहे पंढरपूरला. तर आता वरिष्ठ पातळीवरून सक्त सूचना आहेत की जे सगळे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, या सर्वांनी त्या अधिवेशन कंपल्सरी जॉईन करायचंय, कारण तिथं आपल्यासाठीच मार्गदर्शन असतं, अनेक मोठमोठ्या व्याख्यानांचे व्याख्यान असतात, आपल्या पत्रकारिता करताना येणाऱ्या अडचणी असतील किंवा काही गोष्टी आपल्याला माहिती करून घ्यायच्या असतील ज्या आपल्याला माहिती मिळत नाही, अशा गोष्टींची तिथं माहिती होते. कार्यशाळा असते, परिसंवाद असतो, प्रश्न उत्तर असतात आणि मोठमोठ्या वक्त्यांना आपल्याला थेट ऐकण्याची, त्यांना प्रश्न विचारण्याची संधी मिळते.
या बैठकीत मुख्य कोर कमिटीचे पदाधिकारी गोरक्षनाथ मदने, राज्य विंग प्रमुख अमोल मतकर यांनी संघटनेची ध्येय धोरणं सांगितली आहेत. तर व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेची कार्यपद्धती आणि पंचसूत्री तसेच संघटनेचं महत्त्व या विषयावर वरिष्ठ पदाधिकारी गोरक्षनाथ मदने यांनी मौलिक मार्गदर्शन केलंय.
संघटनेचा संघटनेसाठी आपण काहीतरी देणं लागतो, या हिशोबाने थोडंसं योगदान योगदान म्हणजे काय आर्थिक स्वरूपात नको आहे कुणाचं, परंतु सहभाग नोंदवा, प्रत्येक कार्यक्रमात सहभाग नोंदवा.
व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना अशी आहे तर बघा, पाच वर्षापूर्वी ही संघटना सुरू झाली. पाच वर्षामध्ये या ही संघटना साता समुद्रापार कशी गेली त्याचं थोडक्यात मी या ठिकाणी आढावा घेतो. या संघटनेमध्ये फक्त पत्रकारच हा एक विषय आहे. दुसरी गोष्ट, पत्रकारांमध्ये रेडिओ विंग वेगळी आहे, डिजिटल विंग वेगळी आहे, महिलांची विंग वेगळी आहे, त्याच्यानंतर उर्दू विंग वेगळी आहे. अशा वेगवेगळ्या विंगमुळं आज या लाखो सदस्य या संघटनेशी जोडले गेले. या संघटनेचा साधा फॉर्म्युला आहे की जिल्हा कार्यकारिणी ही एकवीस लोकांची असली पाहिजे, शहर कार्यकारिणी ही आठ लोकांची असली पाहिजे आणि तालुका कार्यकारिणी ही अकरा लोकांची असली पाहिजे. याप्रमाणे सगळ्या तालुक्यामध्ये आता जिल्हाध्यक्षांची जबाबदारी की अशा पद्धतीने बांधणी करायची आहे. बऱ्याचशा तालुक्यांमध्ये त्यांनी चांगलं काम पण केलं, चांगलं काम पण सुरू झालं. अहिल्यानगरमध्ये संगमनेर हे असं सेंटर आहे की महाराष्ट्रात आपलं संगमनेरचं नाव हे चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. गेल्या वर्षी आपण शिर्डीला जे अधिवेशन घेतलं त्या अधिवेशनामध्ये फक्त संगमनेर टीम, या संगमनेर टीमनं ते अधिवेशन सक्सेस करून दाखवलं. अधिवेशन साधं नव्हतं. अधिवेशनाचा खर्च साधारणतः पंचवीस लाखापर्यंत खर्च झाला. एवढं मोठं तामझाम आणि जबरदस्त फार सगळ्या सदस्यांची नाश्ता, चहा, जेवण आणि राहण्याची उत्तम व्यवस्था, अशा प्रकारचं अधिवेशन आणि दोन दिवस सगळ्या महाराष्ट्रातून पत्रकार आले होते. सुरुवातीला आम्हाला अगोदर वाटलं होतं, म्हणजे हे जरी म्हणत असेल, कारण आम्हाला त्या संघटनेत जाऊन एक ते दोनच महिने झाले, आम्हाला काही व्हॉइस ऑफ मीडिया ही माहीत नव्हती. परंतु खऱ्या अर्थाने ते अधिवेशन ज्यावेळेस झालं त्यावेळेस आम्हाला कळलं की व्हॉइस ऑफ मीडिया काय आहे. मग ते अधिवेशन घेताना आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु आपले जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते जवळजवळ आठ दहा दिवस संगमनेरमध्ये तळ ठोकून होते. यांना भेट, त्यांना भेट, कशी मदत करता येईल, काय करता येईल, कसा कार्यक्रमाचं स्वरूप असलं पाहिजे, कोण कोण पाहुणे बोलवायचे, कोण कोण वक्ते बोलवायचे. त्यावेळेस एवढे वरच्या आपल्या राज्य पातळीवरचे, राष्ट्रीय पातळीवरचे त्या ठिकाणी आपण लोक आणले होते. म्हणजे अशोक वानखेडे असतील, भाऊ जोशीकर, सरिता कौशिक, प्रकाश गोरे, खूप मोठी मोठी, प्रसन्ना जोशी, खूप मोठी मोठी माणसं आली. तर राजकीय तर नेते मंडळी होतेच सगळे, परंतु पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी थेट मुलाखतीचाही कार्यक्रम झाला आणि सगळ्या वक्त्यांनी पत्रकारांच्या संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
या बैठकीत संघटनेच्या उर्दू विंग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी इद्रिस शेख तर जिल्हा सचिवपदी नवनाथ वावरे यांची निवड केली गेली. संगमनेर तालुका अध्यक्ष बाबासाहेब कडू आणि शहराध्यक्ष महेश पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीचं आयोजन केलं गेलं.
असतील किंवा अनेक गोष्टी आपल्याला माहिती करून घ्यायच्या असतील, त्या आपल्याला माहिती मिळत नाही, अशा माहिती होते.
या बैठकीसाठी पत्रकार सुभाष भालेराव, सुखदेव गाडेकर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब काळे, संजय अहिरे, अश्विन मुथा, चंद्रकांत महाले, विश्वनाथ घुले, चंद्रकांत शिंदे, गोरक्ष नेहे, संगमनेरचे सचिव सचिन जंत्रे, ओंकार सस्कर, आनंद गायकवाड, नवनाथ वावरे, सोमनाथ डोळे यांसह सदस्यांची उपस्थिती होती.
कार्यशाळा असते, परिसंवाद असतो, असतात, अनेक मोठमोठ्या वक्त्यांना आपल्याला थेट ऐकण्याची, त्यांना प्रश्न विचारण्याची संधी मिळते. आणि व्हॉइस ऑफ मीडिया काय की ते काय तर ते सगळं आपल्याला त्या अधिवेशनात तिथं बघायला मिळतं. आता या त्याचं झालं असं की अधिवेशन घेतलं, तिथं दोन हजार प्रत्यक्षात सत्तावीसशे लोक आले.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
म्हणजे सातशे लोकांचं करायचं काय, कारण निवासी लोक येतात.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.